महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी कोपरगाव मतदारसंघाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी भगिनी सहाय्यता कक्ष उभारले आहे. स्नेहलता कोल्हे यांनी कोपरगाव येथील सहाय्यता कक्षात दाखल होत स्वतः उपस्थित लाडक्या बहिणींचे अर्ज भरले आहेत. लाडकी बहीण आपल्या लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्रावर आल्याने एकच उत्साह महिला वर्गात पाहायला मिळाला. स्नेहलता कोल्हे यांचे महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण होण्यासाठी मोठे काम आहे. हजारो महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांनी मोठे योगदान आजवर दिलेले आहे. 1,500 रुपये प्रति महिना लाभ लाडकी बहीण योजनेतून होणार असल्याने दिलेल्या मुदतीत आपला अर्ज दाखल व्हावा यासाठी आमचे सर्वत्र बचत गट, गावोगावचे कार्यकर्ते, युवा सेवक यांच्या माध्यमातून मोहीम सुरू असून त्याचा लाभ महिला भगिनींनी घ्यावा असे आवाहन माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी केले आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी योजना आलेली आहे, ही महिलांसाठी एक खूप मोठा आधार असणारी एक योजना आहे. तिचं आम्ही निश्चित सगळ्या महिला खूप स्वागत करत आहोत या योजनेचं. आणि ही मुदत जी आहे 31 ऑगस्टपर्यंत, 31 ऑगस्टपर्यंतच्या मुदतीमध्ये सर्व महिला भगिनींनी आपले फॉर्म भरावे आणि त्या योजनेचा लाभ घ्यावा. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला भगिनींना फॉर्म भरण्यासाठी ज्या अडचणी येऊ नये म्हणून आम्ही संजीवनीच्या आमच्या बचत गट संस्थेच्या माध्यमातून सर्व महिला भगिनी, आमचे सर्व युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, संपूर्ण तालुकाभर सर्व महिला भगिनींना सहकार्य करत आहे फॉर्म भरून घेण्यासाठी. निश्चित त्या योजनेचा लाभ मिळाल्यानंतर आमच्या महिलांना एक कुटुंब चालवण्यासाठी एक छोटासा आधार या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून माझी मदत संपूर्णपणे या योजनेत महिलांना जिथे कुठं अडचण येईल तिथे त्यांच्यासोबत मी एक बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे.